मग असं असताना हद्दवाढीत मात्र टॅक्स वाढवला गेला, परंतु या लोकांना ज्या सुविधा पाहिजेत त्या उपलब्ध झाल्या नाही. 13,600नं मदत जाहीर केली, 3 हेक्टरच्या मर्यादेत जाहीर केली. मग असं असताना 40,000ची मदत भेटायला पाहिजे, परंतु त्या शेतकऱ्यांना 15 आणि 16,000 रुपयाच्या वरती मदत मिळालेली नाही. या शहरात असतील किंवा ग्रामीण भागात असतील, त्या ग्रामीण भागातले रस्ते चांगल्या दर्जाचे झाले पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करीत. बांधकाम करून घेत असतानाच अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण कामं करून घेतले. अतिशय सुंदर अशा शाळा आमच्या भागातल्या आहेत आणि दररोज शिक्षण व्यवस्थित भेटलं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केले.
नमस्कार, मी रश्मी खेडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण अकोला या विधानसभा क्षेत्रात आलेलो आहोत आणि आता आपण ज्या व्यक्तीशी चर्चा करणार आहोत त्यांची ओळखच एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आहे. ते नेहमीच सामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहे, ग्रामीण भागातील ज्या काही समस्या आहेत त्याच्यासाठी नेहमीच त्यांनी आंदोलनं केली आहे. एक आक्रमक भूमिका त्यांची राहिली आहे त्यांच्या सामान्य नागरिकांसाठी आणि त्यासोबतच शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष ते आहेत. त्यासोबतच गेल्या कित्येक वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. जनतेसाठी ते नेहमी काम करत असतात आणि आता महाविकास आघाडी शिवसेना उद्धव ठाकरे गट याच्यातून त्यांना उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे. त्यांचं विजन काय आपण जाणून घेणार आहोत. आता गोपालदादा दातकर आपल्यासोबत आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद ताई.
एकंदरीतच दादा, आता निवडणूक तोंडावर आलेली आहे. काय विकासाचे मुद्दे, का कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही निवडणूक लढणार आहे, काय विजन आहे यावेळी?
अकोला पूर्व हा मतदारसंघ दोन भागात वाटलेला आहे, ग्रामीण आणि शहरी. 40% भाग हा शहराचा आहे आणि 60% भाग हा ग्रामीणचा आहे. आज या मतदारसंघात जर पाहिलं तर जे मूलभूत प्रश्न आहेत हे कधी सोडवले गेलेले नाही.
बरं.
मतदारसंघात सर्वात मोठा कोणता प्रश्न असेल तर तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे.
हम्म.
आज ग्रामीण भागात आपण एक एक महिना पाणी भेटत नाही अशी परिस्थिती आहे. शहरी भागातसुद्धा अकोला शहर असल्यावर सुद्धा 8-8 दिवस पाणी भेटत नाही, या शहराची ही परिस्थिती आहे.
हम्म.
हा प्रश्न सोडवणं गरजेचे होतं, याच्या संदर्भात कधी लक्ष दिलं गेलं नाही. शेतरस्त्याच्या संदर्भात सुद्धा आपण पाहतो की ग्रामीण भागात या अकोला पूर्व मतदारसंघात एकही शेतरस्ता झालेला नाही.
हम्म.
जंगली जनावरांपासून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होते, या पिकांचं नुकसान होते, या पिकांचं संरक्षण कसं करता येईल याच्यासाठी कधी प्रयत्न झाले नाहीत. अनेक मुद्दे आहेत ग्रामीण भागातले असतील, शहरी भागातले आहेत. ज्या हद्दवाढ या शहराची झाली, हद्दवाढीत जे गावं समाविष्ट झाले ते सर्व समाविष्ट गावं हे अकोला पूर्व मतदारसंघात येतात.
हम्म. बरोबर.
मग असं असताना हद्दवाढीत मात्र टॅक्स वाढवला गेला, परंतु या लोकांना ज्या सुविधा पाहिजेत त्या उपलब्ध झाल्या नाहीत.
हम्म. हम्म.
ज्या ग्रामपंचायतच्या वेळेस सुविधा होत्या त्या सुविधा आजसुद्धा तिथं उपलब्ध आहेत. म्हणजे आणि करोडो रुपये सत्ताधारी पक्षाकडून सांगितले जाते, सत्ताधारी आमदारांकडून सांगितले जाते, आम्ही या विकासासाठी करोडो रुपये आणला, पण या भागात जर गेलो तर आपण हा विकास कुठंच दिसत नाही.
हम्म.
शिवाय आणखी शेतकरी शेतमजुरांचे अनेक प्रश्न आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, शेतकऱ्यांना मदतीची घोषणा झाली, पण मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही. ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली ते सुद्धा अल्प मदत शेतकऱ्यांना मिळालेली आहे.
बरं,
घोषणा मात्र एकीकडे मोठ्या प्रमाणात केल्या गेली आणि त्या प्रमाणात दिले नाही.
पण तशी पूर्ण झाली नाही.
ती म्हणजे आता समजा 13,600नं मदत जाहीर केली, 3 हेक्टरच्या मर्यादेत जाहीर केली, मग असं असताना 40,000ची मदत भेटायला पाहिजे, परंतु त्या शेतकऱ्यांना 15 आणि 16,000 रुपयाच्या वरती मदत मिळालेली नाही.
म्हणजे एकंदरीतच जो विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला नाही. बराचसा ग्रामीण भाग तुमच्या याच्यात येतो आणि सातत्याने दादा आम्ही बाहेरून पण ऐकलंय, नागरिकांशी आम्ही चर्चा केली, तुम्ही नेहमीच त्यांच्या समस्यांसाठी पुढे जात असतात, नेहमीच आंदोलनातून म्हणा किंवा ग्रामीण लोकांच्या ज्या काही समस्या आहेत आणि सतत तुम्ही त्या लोकांच्या मधात राहतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात.
हो, बरोबर.
तर आताही आंदोलनाच्या माध्यमातून प्रचार तुम्ही करताय, तिथूनच आता तुम्ही आलेले आहेत. काय जाणवलं सामान्य माणसांची सगळ्यात मोठी त्यांची समस्या काय आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न कोणता आहे, काय भावना आहे सध्या त्यांच्या?
सध्या ह्या ज्या आता आपल्याला जे समस्या सांगितल्या ह्या सर्वात महत्त्वाच्या समस्या आहे. मी ह्या समस्या मी जवळपास 22-23 वर्षाचा होतो तेव्हापासून या ग्रामीण भागातल्या, म्हणजे आमचा जो परिसर आहे, मी ज्या भागाचं सध्या त्या जिल्हा परिषदमध्ये ज्या भागाचं सदस्य होतो, निवडून आलेलो, त्या भागातल्या पाणी समस्या सुटाव्यात याच्यासाठी मी वयाच्या 22व्या वर्षापासून काम करून राहिलो.
बापरे.
मला पहिल्यांदा माझ्यावर या आंदोलनाचा गुन्हा वयाच्या 22व्या वर्षी दाखल झाला. आमचा जो भाग आहे तो भाग पूर्ण खारपानपट्ट्याचा आहे. या खारपानपट्ट्याच्या भागात कुठंच पिण्याचं पाणी उपलब्ध नव्हतं, कोणते गोळ्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत उपलब्ध नाहीत. मग त्या भागात आम्ही वारंवार आंदोलनं केलेत. मग ही जी 84 खेडी योजना मंजूर झाली होती, जेव्हा शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते त्यांनी ती योजना मंजूर केली होती. नंतर युती सरकार गेल्यानंतर जे सरकार आलं होतं त्या काळात हे कामं रेंगाळले होते, तेव्हा आपण हे कामं तातडीने मार्गी लावावीत, त्या खारपानपट्ट्यातल्या लोकांना दररोज गोळं पिण्याचं पाणी भेटलं पाहिजे याच्यासाठी आपण ते प्रयत्न केलेत. अनेक मी आंदोलनं तेव्हा केलेत. मग अधिकाऱ्यांनी सुद्धा तेव्हा माझ्या तक्रारी केल्यात आणि माझ्यावर गुन्हेसुद्धा तेव्हा दाखल झाले होते.
म्हणजे तुमची सुरुवात तेव्हापासून झाली, म्हणजे कार्यकाळ इतकं 22 म्हटलं तरी लहानच वय म्हणतं आणि तेव्हापासून तुम्ही आतापर्यंत सातत्याने जनतेच्या मधात आहात, त्यांच्यासाठी कार्य करत आहात आणि गुन्हे सुद्धा तुम्ही म्हणतात तेव्हा दाखल झालेले आहेत.
हो, बरोबर, दाखल झाले.
दादा, इथे एकंदरीतच रोड, वीज, पाण्याच्या समस्या आहेत त्या आहेत. दादा, जर तुम्ही आमदार झालेत तर सगळ्यात पहिलं काम तुम्ही कोणतं करणार?
मी जर या विभागाचा आमदार म्हणून निवडून आलो तर मी प्रथम प्राधान्यानं कोणतं काम करेल तर ते ग्रामीण भागातले शेतरस्ते झाले पाहिजेत यासाठी प्रथम प्राधान्यानं काम करेल. दुसरं प्रथम प्राधान्यानं काम राहील, ग्रामीण भाग असो की शहरी भाग असो, या भागात दररोज शुद्ध गोळं पिण्याचं पाणी भेटलं पाहिजे यासाठी प्रयत्न करील. जंगली जनावरांपासून पिकाचं संरक्षण झालं पाहिजे यासाठी काम करील. या शहरात असतील किंवा ग्रामीण भागात असतील त्या ग्रामीण भागातले रस्ते चांगल्या दर्जाचे झाले पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करील. आज <coughs> शहरी भागात जर आपण पाहिलं तर जे घरं लोकांचे जुने आहेत आणि जे रस्ते केलेत, वास्तविक ते रस्ते खोदून जर केले असते तर किमान त्या लोकांच्या घरात पाणी गेलं नसतं.
बरं.
आणि हा जो रोड पाहिला आपण समोरचा, मग ते नेहरू पार्क चौकापासून असेल तर दुर्गा चौकापर्यंत हा रोडसुद्धा उंच घेतला, त्यामुळे आज या भागातले जेवढे दुकानदार आहेत या दुकानदारांना पावसाळ्यात काय त्रास होत असेल त्यांचे हाल त्यांनाच माहीत आहे.
बरोबर.
मग हे करत असताना आपण ते जर खोदून घेतले असते तर म्हणजे त्याची हाईट वाढली नसती, त्या दुकानदारांनासुद्धा त्रास झाला नसता. कारण आपण दुकान असेल, घर असेल, एकदाच बांधू शकतो, नेहमी नेहमी ते बांधू शकत नाही. मग याच्या संदर्भात त्यांनी लक्ष देणं गरजेचं होतं.
बरं.
जेव्हा अकोल्यात पहिला सिमेंटचा रस्ता झाला होता तो झाला होता दुर्गा चौकापासून तर जठारपेठपर्यंतचा, तेव्हा तो पूर्ण खोदून त्याची उंची न वाढवता तो इतक्या चांगला दर्जाचा रस्ता केला, तो आजही रस्ता चांगला आहे. पण आज जर शहरातले आपण रस्ते पाहिलेत तर रस्ते झाल्यानंतर 6 महिन्यातच त्या रस्त्यावर गड्डे पडतात.
अच्छा.
ठीक आहे, आपण एक वेळा रस्त्यावर वाहतूक जास्त असेल तर आपण समजू, पण डिव्हायडरसुद्धा एका महिन्यात खचतात. आता डिव्हायडरवर कोणता लोड येत असेल, म्हणजे इतकं निकृष्ट दर्जाचं काम या अकोला शहरात होते.
अच्छा, डिवायडर पण
याच्या संदर्भात काही उपाययोजना आपल्याला म्हणजे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर हे रस्ते दर्जेदार कसे होतील यासाठी आपण प्राधान्य लक्ष देऊ.
एक मोठा प्रश्न आहे, कारण त्याच्यात ॲक्सिडेंट आणि बऱ्याच काही गोष्टी यामुळे होत असतात. दादा, आत्तापर्यंत तुम्हाला काय वाटतं, जे विद्यमान होते त्यांनी आत्तापर्यंत कितपत विकास केलेला आहे, विकास कार्य केलेलं आहे? कारण आत्ता जर तुम्ही अकोला पूर्व म्हटलं, तुम्ही म्हटलं की ग्रामीण क्षेत्र इथे जास्त आहे, तर ग्रामीण एक मुद्दा येतो, शिक्षणाचा मुद्दा येतो, त्यानंतर रोजगाराचा, युवा रोजगाराचा खूप मोठा मुद्दा होतो. कारण युवांमध्ये आत्ता आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात एक आक्रोश पाहायला मिळतो की नाही आम्हाला रोजगार नाही आहे, आम्हाला हे नाही आहे, मग ते राग सरकारवर निघतो आणि ते आता म्हणतात की आम्हाला आता आम्ही आमची वेगळीच पार्टी करूयात. तर तो शिक्षण आणि रोजगार या मुद्द्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
आता अकोला पूर्वच्या आमदार 10 वर्ष झाले या विभागाचे आमदार आहेत, त्यांनी या 10 वर्षात कधीच विकास कामाच्या संदर्भात कामं केले नाहीत. आता आपण रोजगाराच्या संदर्भात जर म्हटलं तर इथं अकोल्यात MIDC आहे. वास्तविक या MIDCला लागून हायवे आहे आणि रेल्वेची सुद्धा सुविधा आहे. मग असं असताना या MIDCमध्ये मोठमोठे उद्योग येणं गरजेचं होतं, पण ते उद्योग कधी आणले गेले नाहीत. त्यासोबतच टेक्स्टाईल मिल प्रत्येक जिल्ह्यात तेव्हा शासनाने दिले होते, तो एखादा उद्योग इथं आला नाही. आणि आमदारांनी सांगितलं होतं की जी निळकंठ सहकारी सुतगिरणी आहे, हे सुतगिरणी बंद पडली होती, मी यासाठी शासनाकडून निधी आणून ती सुतगिरणी सुरू करून घेईल. त्यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी निधीसुद्धा वेगवेगळ्या भागातून जमा करण्याचा प्रयत्न केला, परंतु याच्या संदर्भात ते ना त्याच्यासाठी निधी आणू शकले. रोजगाराच्या संदर्भात आज अनेक बेरोजगार युवक आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे याकडे कधी लक्ष दिलं नाही. आता आणखी एक उदाहरण सांगतो मी. महानगरपालिकेत आता काही कामं आले होते, जवळपास 70 कोटीचे ते कामं होते. मग ते कामं जर जे आता सुशिक्षित अभियंते आहेत, काही कंत्राटदार आहेत, छोटे छोटे 5-5, 10-10 लाखाचे जे कामं होते ते टेंडर त्यांनी एकत्रित केले. ते जर टेंडर एकत्रित क्लब केले नसते तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणात त्या मुलांना ते कामं भेटले असते. परंतु यांनी हे 70 कोटीचे कामं एकत्रित केले, त्यामुळे फक्त ते एकाच माणसाला टेंडर भेटलं.
अच्छा.
म्हणजे आता तुम्ही जे तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलाचा रोजगार हिरावून घेतलेला तिथं आहे. या अशा पद्धतीनं
शाळा शिक्षण, शाळा वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
शाळेंच्या बाबतीत जर म्हटलं तर आता जिल्हा परिषदच्या शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील, हे शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आहेत.
अच्छा.
म्हणजे त्यांच्याकडे कधी लक्ष दिलं गेलं नाही. आता मी ज्या भागात जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करतो त्या भागातल्या शाळा जर पाहिल्यात तर तुम्हाला जिल्ह्यातल्या अतिशय चांगल्या शाळा दिसतील.
दिलं गेलं.
कारण आता ज्या PM Shri योजना आणि CM योजना आहे, सुंदर शाळा, त्याच्या माझ्या सर्कलमधल्या 3 शाळांना बक्षीस मिळालं.
सुंदर शाळा, अरे बाप, कुठला त्या आहेत म्हणजे?
माझ्या सर्कलमध्ये एक आमची म्हैसांगची शाळा आहे, रोहण्याची शाळा आहे, दहीहंड्याची शाळा आहे. आणि शाळेचं कामं करून घेत असताना आपण विशेष करून काळजी त्यात घेतली की त्या शाळा चांगल्या झाल्या पाहिजेत. बांधकाम करून घेत असतानाच अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण कामं करून घेतले. अतिशय सुंदर अशा शाळा आमच्या भागातल्या आहेत आणि दररोज शिक्षण व्यवस्थित भेटलं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केले.
बिलकुल बिलकुल.
आणि शिक्षणाकडे विशेष असं लक्ष आहे की आता आमच्या म्हैसांगची शाळा आहे, म्हैसांगला एक कॉन्व्हेंटही होती आणि आपली जिल्हा परिषदची शाळा आहे. आज ती कॉन्व्हेंट बंद पडली आणि जिल्हा परिषदच्या शाळेत ते मुलं आले. मग आमच्या रोहण्याच्या शाळेत ते ग्रंथालय सुरू केले. म्हणजे मुलांना शिक्षणाकडे आकर्षित करण्यासाठी आमची नेहमी प्रयत्न, म्हणजे आपण मी जरी हे नसलं पण आम्ही शिक्षकांच्या माध्यमातून ते करून घेतो, त्या शिक्षकांकडून करून घेतो.
म्हणजे दर्जेदार शिक्षण तुमच्याकडून दिलं जातं.
त्या पद्धतीनं आमच्या भागात जर पाहिलं तर निश्चितपणे चांगलं शिक्षणाचा दर्जा राहिला, पण इथं मात्र हे झालं नाही. आता उद्धव साहेबांनी आपल्या वचननाम्यात स्पष्ट सांगितलं की जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर निश्चितपणे मुला मुलींना आम्ही मोफत शिक्षण देऊ.
अरे वा, म्हणजे सातत्याने तुम्ही कार्यरत आहात शाळेंच्या बाबतीत, दर्जेदार कसं शिक्षण देता येईल याकडे तुम्ही तुमचा ध्येय आहे विद्यार्थ्यांकडे. दादा, सातत्याने विकासाचे कामं तुम्ही करत आहेत, जनतेच्या सेवेत आहेत, ग्रामीण भागाचा मोठ्या समस्या तुम्ही सॉल्व्ह करताय. काय वाटतं, इतकं सगळं करत असताना मतदार किती प्रतिशत साथ देतील या निवडणुकीत?
हे काम करत असताना निश्चितपणे मतदार आम्हाला प्रतिसाद आता चांगला प्रतिसाद भेटून राहिला आणि निश्चितपणे मतदारांच्या आशीर्वादावरच मी या मतदारसंघातून निवडून निश्चितपणे येणार आहोत. कारण कामं करत असताना मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, ग्रामीण भागातले असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही अनेक आंदोलनं केलेत. सतत आमचे आंदोलनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुरू आहेत. मग ते शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून द्यायचं असेल, शेतकऱ्यांना मदतीची घोषणा करून घ्यायचं असेल, यासाठी वारंवार आंदोलनं केलेत. पाणी पुरवठा योजनेसाठी केलेत, वीज पुरवठ्यासाठी सुद्धा आम्ही आंदोलनं केलेत आणि सतत लोकांच्या संपर्कात असतो, सतत लोक कामं सांगत असतात आणि आज रोजी तेच लोक माझ्यासाठी स्वतःहून पुढाकार घेऊन प्रचार करत आहेत. मग आज या मतदारसंघात असे अनेक लोक आहेत की ते स्वतःहून लोकांकडे अप्रोच होऊन राहिले आणि मला विजयी करण्यासाठी प्रयत्न करून राहिले.
बिलकुल बिलकुल. आणि ते तुमच्या कामाची मला वाटते पोचपावतीच आहे जे ना जनता तुमच्यासोबत आहे. शेवटी आमच्या जनतेला, प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
एकच विनंती करणार आहे की वेगवेगळ्या भागात जरी कोणी असतील तर ते आपल्या सर्व नातेवाईकांना असतील, मित्रपरिवार असतील, या सर्वांना आपण अकोला पूर्व मतदारसंघातील मतदारांना आव्हान करा, विनंती करा आणि मला निवडून देण्यासंदर्भात आपण हे करावं असं मी सर्वांना विनंती करेन.
नक्कीच आमच्याही शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत दादा. आज तुम्ही आमच्याशी जुळले, नवराष्ट्राशी संवाद साधला, त्यासाठी आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
आपल्या पुढील वाटचालीसाठी आणि निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
तर अकोला या विधानसभा क्षेत्रामध्ये अकोला पूर्वकडून दादाजी आहे निवडणूक लढत आहेत आणि यामध्ये काय मला एक जाणवलं की ते वयाच्या 22व्या वर्षापासून ते सुरुवात त्यांनी केलेली आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, आंदोलनं त्यांनी त्यापासून सुरुवात केली आहे. तर कुठेतरी तेव्हापासून आतापर्यंत जो काही कार्यकाळ आहे, अनेक नागरिकांच्या समस्या ज्या आहेत त्यांनी संघर्ष जो आहे तो स्वतःहून अनुभवला आहे. तर कुठेतरी याचा मला वाटते नागरिकांची ती पोचपावती तुम्हाला यामध्ये मिळते. त्यानंतर ग्रामीण भाग झालं, शिक्षण झालं, अनेक मुद्दे आहे, अनेक चांगलं त्यांचं विजन आहे. आत्ताही ते सातत्याने कार्यरत आहेत. ते आमदार झाल्यानंतरही मला वाटतं त्यांचे अनेक प्रकल्प आहेत, विजन आहे जे ते पूर्ण करणार आहेत आणि याचा कुठेतरी नागरिकांना चांगला फायदा होईल. पण या विधानसभा क्षेत्रात आत्ता पुढे काय होणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या क्षेत्राबद्दलच्या अपडेट्स मी तुम्हाला देत राहणार आहे. या विधानसभा निवडणुकीच्या अपडेट क्षणोक्षणी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, अकोला.